नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. स्वच्छ शब्दात सांगतो, महाराष्ट्रात हिंदी आम्ही खपवून घेणार नाही, राज ठाकरेंचा इशारा. वक्फ कायद्यासंदर्भात दाखल याचिकांच्या पुढच्या सुनावणीपर्यंत परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. केंद्र सरकारच्या पेट्रोल डिझेल गॅस दरवाढी निषेधार्थ राष्ट्रवादीचे एल्गार आंदोलन. आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी भूमिका घेतलेल्या शिक्षक निलंबन कारवाई विरोधात मोर्चा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यात पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येते, पण आम्ही हे खपवून घेणार नाही, असा स्पष्ट शब्दात इशारा हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलाय. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, त्यामुळे त्याची सक्ती करू नये, असंही राज ठाकरे म्हणाले. महाराष्ट्रात जर हिंदी सक्ती करणार असाल तर दक्षिण भारतातही ती लागू करणार का, असा प्रश्नही राज ठाकरे यांनी विचारलाय. हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात सर्व पक्षांनी एकत्र यावं, असं आवाहनही राज ठाकरेंनी केलंय. नव्या वक्फ कायद्याच्या कलम नऊ आणि चौदा नुसार वक्फ बोर्ड आणि कौन्सिलवर कोणतीही नियुक्ती केली जाणार नाहीये, असा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयाने आज दिलाय. केंद्र सरकारतर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयाला तशी हमी दिली आहे. येत्या सात दिवसात सरकारतर्फे उत्तर देऊ, असंही त्यांनी न्यायालयाला सांगितलंय. सर्वसामान्य लोकांना जाती धर्माच्या नावाखाली लढवायचं आणि चोर मार्गाने त्यांना लुटायचं असा खेळ केंद्र सरकारकडून सुरू असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रशांत जगताप यांनी केलाय. पेट्रोल डिझेल गॅस स्वस्त होणे अपेक्षित असताना त्यांचे भाव वाढवून मोदी सरकार सर्वसामान्यांच्या खिशावर दरोडा घालण्याचा प्रयत्न करतोय. या दरवाढीच्या निषेधार्थ राष्ट्रवादीने आज पुण्यात एल्गार आंदोलन केलंय. त्यावेळी निषेध नोंदवताना प्रशांत जगताप यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य नका जनतेला, त्याचबरोबर मध्यमवर्गीयांना आणि तरुण मुलांना धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली भडकवायचं आणि पलीकडे मात्र या ठिकाणी चोर मार्गाने महागाई वाढवायची ही सातत्याने परिस्थिती राहिलेली आहे. आपण पाहतोय की मागच्या चार पाच महिन्यामध्ये जेव्हापासून ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हापासून बाजारातली पडझड खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. अशा पद्धतीने तब्बल बारा ते तेरा रुपयांनी पर बॅलर हे नका कच्चं तेल स्वस्त झाल्यानंतर सुद्धा गेल्या वर्षी आम्हाला ज्या भावात डिझेल पेट्रोल मिळत होतं तेच पेट्रोल डिझेल याच रेटने ते मिळत आहे. अर्थात ते साधारणतः बारा ते पंधरा रुपयांनी स्वस्त होणं अपेक्षित होतं, पण दुर्दैव आहे की या ठिकाणी हे सगळं करत असताना फक्त मोदी सरकार सर्वसामान्यांच्या खिशावर आणि घरावर फक्त दरोडा घालण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून त्यांचा विरोध करण्याकरता या ठिकाणी हे आंदोलन आम्ही करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या युवक शाखेच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत. ते होत असताना आता मागच्या आठ दिवसापूर्वी जो गॅसचा दरवाढ एका पाच रुपये पन्नास रुपयांनी वाढवलेली आहे, त्याचा सुद्धा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय. या माध्यमातून पुणेकरांचे, महाराष्ट्रातल्या देशातल्या नागरिकांचे डोळे उघडण्याचा आमचा
शक्तीपीठ महामार्ग विरोधी भूमिका घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यादरम्यान निदर्शने करणाऱ्या फोंडे नामक महापालिका शिक्षकावर निलंबनाची कारवाई झाली आहे. या कारवाई विरोधात आज माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीने महापालिकेवर मूक मोर्चा काढलाय. ऐतिहासिक भवानी मंडपातून सुरू झालेल्या या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. मोर्चा महापालिकेवर आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. निलंबनाची कारवाई मागे घ्यावी, अन्यथा महापालिकेच्या भानगडी बाहेर काढण्याचा इशारा यावेळी राजू शेट्टी यांनी दिलाय.
आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे निलंबन तातडीनं मागे घ्या. चौकशी करायला आमचा विरोध नाही. खरोखरच एखाद्या शिक्षकानं सरकारच्या त्याच्या जे काही सेवा शर्तीचा भंग केला असेल तर चौकशी करा, त्याच्यावर जी काही कारवाई करायची असेल तर करा. परंतु कुणीतरी सांगतं, कोणाचा तरी फोन येतो म्हणून जर का तडकाफडकी अशा पद्धतीनं कारवाई करणार असाल तर महापालिकेमध्ये सगळंच काही नियमानं चाललंय असं समजायचं काही कारण नाही. सगळ्या भानगडी बाहेर काढाव्या लागतील.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया जिल्ह्यातील विविध सेवा सहकारी संस्था चालकांनी आपल्या विविध मागण्यांना घेऊन पंचवीस मार्चला गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेवर भव्य मोर्चा काढला होता. तेव्हा तत्कालीन संचालक मंडळाने आंदोलकांच्या मागण्या मान्य करत आठ दिवसात मार्ग काढू असं आश्वासन दिलंय. मात्र महिना झाला तरी मागणी पूर्ण न झाल्याने सहकारी संस्था चालकांनी बैठक घेत पुन्हा मोठा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. येत्या निवडणुकीत सेवा सहकारी संस्थेचा पदाधिकारीच अध्यक्ष आणि संचालक म्हणून निवडून येईल असा विश्वास संस्था चालकांनी व्यक्त केला आहे.
आमचे जे अठ्ठावीस तारीखला अठ्ठावीस तीनला जे मोर्चा निघाला होता, ते जे आमची मागणी होती ते मागणी लिहून देत होतं बँकचे लोक, अध्यक्ष जे संचालक मंडळ, त्या लोकांनी आमची कोणतीही मागणी आतापर्यंत लिहून दिलेली नाही आहे. आणि त्याच्या मागणीच्या विरुद्धात आम्ही दुसरा मोठा आंदोलन करण्याचे आम्ही सगळ्यांनी संचालक मंडळ जिल्ह्याच्या लोकांनी एक संकल्प घेतलेला आहे. आणि जे येणारा निवडणूक आहे त्या निवडणूकमध्ये फक्त म्हणजे फक्त किसानच्या पोरगा, किसानच्या राहणाऱ्या विचारामध्ये राहणारे लोक ते निवडून लढणार. आमची जी संघटना आहे ते संघटना विजय.
महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनची ग्रेटर नोएडा येथे नॅशनल चॅम्पियनशिप होणार असून त्यासाठी होणारे सिलेक्शन ट्रायल रखडलंय. संपूर्ण महाराष्ट्रात फक्त बॉक्सिंगच नाही तर इतर खेळांमध्ये या समस्या असल्यामुळे मुलांचं भविष्य धोक्यात आल्याचा आरोप पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते एजाज हुसेन यांनी केलाय. एक पालक म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय की त्यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी खान यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आज मी महाराष्ट्राची मुलांची जे खेळ भागात जातात त्यांची जी दशा बघून हे आज प्रेस कॉन्फरन्स ऑर्गनाईज केलेलं आहे. सध्या आता सध्या बा महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशन हा जी संस्था असते त्यांनी बॉक्सिंग मॅचेस घडवा मुलांसाठी आणि आज नॅशनल चॅम्पियनशिप ग्रेटर नॉयडाला होणार आहे आणि अजूनही महाराष्ट्राचा सिलेक्शन ट्रायल झालेला नाही आहे. ह्याचे बरेच कारणं आहेत. तिथे राजकारण वगैरे वगैरेला आम्हाला पालक म्हणून किंवा कोचेस म्हणून हे सगळे गोष्टीत घुसायचं नाही आहे. माझी सरकार आणि मुख्यमंत्री साहेबांची विनंती अशी असेल की ह्या गोष्टीवर लक्ष द्यावं आणि स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने ह्याच्यावर काही सिस्टम जाणावं की कसं पूर्ण घडवायचा, नाहीतर आपले जे मुलं स्पोर्ट्समध्ये जातात नोकरीच्या आशेत, नोकरी किंवा थोडे मेरिट मार्क्ससाठी त्यांचा फ्युचर पूर्ण धोक्यात येत येत आहे ऑलरेडी इतके वर्ष.
यवतमाळच्या मिटनापूर येथे दुग्ध व्यावसायिकांचा बेंबळा धरण परिसरात संशयास्पद मृत्यू झाला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने बाभुळगाव परिसरात तपास करून या खुनातील आरोपीला बारा तासाच्या आत जेरबंद केलं. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मृत सय्यद नाझीम याचा शेजारी जाबीर मुल्लाशी वाद होता. या वादातूनच हा खून झाल्याची माहिती समोर आली आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सरकारी जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या तक्रारीवरून धुळ्याच्या सोनगीर गावच्या सरपंच रंजना मोरे यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र घोषित केलंय. एकाच पंचवार्षिक काळात येथे सरपंच अपात्र होण्याची ही दुसरी वेळ आहे. या सरपंच विरोधात नंदेने अतिक्रमणाची तक्रार केली होती. त्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांच्या झालेल्या चौकशीत सदर सरपंचाने ग्रामपंचायतीच्या जागेवर अतिक्रमण केल्याचं निष्पन्न झालंय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमिनीची मोजणी करण्यासाठी शासनाने ड्रोन सर्वेचा निर्णय घेतलाय. मात्र येथील ग्रामस्थांनी या ड्रोन सर्वेला विरोध दर्शवलाय. काल रात्री या परिसरामध्ये चार ते पाच ड्रोन आकाशात घिरट्या घालत असल्याचं पारगाव ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं. ड्रोन सर्वे सुरू झाल्याने आपली जमीन जाणार याचा धसका घेत विमानतळ विरोधी शेतकऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आलाय. लोकांचा विरोध डावलून छुप्या पद्धतीने सुरू असलेला ड्रोन सर्वे थांबवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आणि कैलासवासी वामन वसंत मेमाने, वय वर्ष पासष्ट, हे देखील आमच्यासोबत उपोषणाला बसले होते आणि उपोषण झालेले पंधरा दिवस झाले. काल रात्री आमच्या गावा गावामध्ये ड्रोनचा सर्वे चालू होता आणि ड्रोन सर्वे चालू असताना त्यांनी त्याची धास्ती घेऊन म्हणजे अस्वस्थ झाले होते ते ड्रोन बघून. आणि अस्वस्थ झाले असताना रात्रभर त्यांना त्यांच्या घरच्यांनी सांगितले की झोप नव्हती, तळतळ करत होते. आणि सकाळी अखेर साडे साडेसहा वाजता काय त्यांनी स्वतःचा प्राण गमावला. आणि हा प्राण गमावला असताना आमच्या गावावर मो खूप मोठं दुःख दुःखचा डोंगर पसरलेला आहे आणि शासनाने अजून तरी आमची दखल घेतली पाहिजे. आता याच्या पुढं आम्ही जर अशी काही घटना घडली तर आम्ही हा विधी प्रांत कार्यालय या ठिकाणी करण्यात येईल असे मी शासनाला सांगतो.
सातत्याने वाढणाऱ्या महागाई विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला असून धुळे शहरातल्या गांधी पुतळा चौकात एल्गार आंदोलन करण्यात आलंय. यावेळी केंद्र सरकारच्या विविध धोरणांचा निषेध नोंदवत मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात महागाई विरोधात आंदोलन केलं जात आहे.
माध्यमातून प्रांताचे अध्यक्ष महबूब शेख यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय असा आहे का महागाई दरवाढीच्या माध्यमातून पेट्रोल असेल, डिझेल असेल, घरगुती गॅस सिलेंडर असेल, या माध्यमातून सर्वसामान्यांचं या केंद्र सरकार, राज्य सरकारने कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. त्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर हे असं आंदोलन आंदोलन करण्यात येत आहे. आज धुळे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष वाल्मिक भाऊ मराठे यांच्या
या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.